yeola येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे ध्वजारोहण संपन्न. श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचालित स्वामी मुक्तानंद म- माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yeola येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन निमित्त प्राचार्य कदम सर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. या प्रसंगी संस्था अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पैलवान, दीपक भाऊ गायकवाड, संजय नागडेकर, सुधांशु भाऊ खानापुरे, डॉक्टर अमोल पहिलवान, शशिकलाताई पनसे, दत्ता नागडेकर, तेजस गायकवाड, प्रवीण नागडेकर, अमोल एंडाईत, doctor Goswami, Dhole sir, Vibhute sir, Mohite sir, Bhagwat sir, Sonawane sir, Jadhav sir, Khaire sir आदी शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.